केळी गोड साखरेचे कागज काचे जैसे माधुरता पहिले
पहिले संजनवणी मैत्र हात भिडीचे कलत्र
कालक्रियाचे विचित्र विनोद जे
तैसे विषय इंद्रिया दुखी जे सुख जीवाचे पोखी मग पडल्या खडकी जैसा
तैसे जोडिया वाटे जीविताचे दायपुटे
सुकृताची सुटे धनाची गाठी अनेक भोगले जे काही ते स्वप्न तैसे होय नाही मग आणि त्याच्या गाई ऐसे आपत्तीचे सुख हे परिणामी देख परत्रे किरविक उनी परत
ये
जिदलिया कर्माचा मळा
जाळूनी भोगिजे सोळा तैसे आपत्ती बांधिते ताव जे नरके ते दिडाव तेने सुखिया उपाव परत्री ऐसा जे नामे विष्णुमायर परी मारुणी अति करे तैसे आती जे ओढी अति कडू पाहता ते सुखदाचे वैले आयरदाचे
विषयाचा म्हणून न शिवे तयाचे अंग काही.
यदग्रे चानुबंधे च सुखं मोहनमात्मनः निद्रालस्य प्रमादोत्तम सत्तामसमुदावृतम् आणि विषयाचे निपाने असाध्याचे भोजने स्वैरसे संधाने होय जे सुख.
आपलाचे मारे ना तरी परस्परे जे सुखावतरे हटाच्या बोली. जे आलस्यावरी पोखीजे निद्रे माझी जे देखीजे जयाच्या दजे बोलीजे वापुली वाट का तू पार्था तामस जाण सर्वता हे बहु सांगू जे कथा संभावी.
ऐसे कर्म ते वेदे
फळसुखही त्रिया झाले ते हे यथागमे केले गोचर तुझ ते करता कर्मफळ ते त्रिपुटी एकी केवळ वाचूनी काहीचे नसे तुळ लक्ष्मी.
आणि त्रिगुणी ते गुणी किरणे गुंपिले असे बाटे न तदस्ते पृथिव्या वा दिवि देवेषु वा पुनः सत्त्वं प्रकृतिजैर्मुक्तं यदेभिस्ते शास्त्रीभिर्गुणैः
बाटे धावती जैसे. म्हणून प्रकृतीच्या लोके न बंदिजे सात्विके तैसे स्वर्गे ना मृत्युलोके अति वस्तू ऐसा डोरी कांबळा माते विन मुरळा गळे विन कल्लोळा होनी आई तैसे न होनी गुणाचे सृष्टीच्या रचना रचे ऐसे नाहीत घासाचे प्राणी जात.
या लागी सकळ ते गुणाचे केवळ कळले आहे निकळ जाण. गुणी देवा लाविले गुणी लोके त्रिगुणी जाणले चतुर्वर्णा घातली सिंहाने ब्राह्मण क्षत्रिय विषां शूद्राणां च परन्तप कर्माणि विभक्तानि स्वभाव प्रभैर्गुणैः.
तेचे चारी वर्ण पुससे जरी कोण कोण जरी जया मुख्य ब्राह्मण द्विजे का हे क्षत्रिय वैश्य दोन्ही ते ब्राह्मणाच्या मानी मानी एके विधे विधानी योग म्हणते. चौथा शूद्र धनंजया
वेदे लागली तरी वृत्ती वर्णत्रयाधीनतयाची
ते वृत्तीच्या जवळिका वर्णा ब्रह्मादिका शूद्र हे
एका चौथा झाला तैसा कुलाचे सांगाते
तातु तर विजय श्रीमंते त्वये द्विज संगे शूद्राते शिकारी श्रुतू ऐसे का पार्था ते चतुर्वर्ण
करू आता कर्मपथायाची आरोपा.
जे गुणी जे वर्णचारी जन्म मृत्यूचे कातरे चुकोन या ईश्वरी पैठे होते. जे आत्मप्रकृतीचे गुणी सात्विक किती कर्मे चौका चतुठाई वर्णिले कर्ण तैसे बापे जोडलेले का वाटिले सूर्य मार्ग पाथिका नाना व्यापार सेवका स्वामी जैसा तैसे प्रकृती गुणी जया कर्माची केले आहे वर्णी चौई येत सत्वे आपुल्या अंगे सानी मनी दोघे केले नियोगी ब्राह्मण क्षत्रिय
आणि रजपरी सात्विक तेने ठेवले वैश्य लोक रजचे तम भेसक चेत सूत्र टीका.
ऐसे एकाची प्रतिवृंदा जे चतुर्विधा
गुणीचे प्रबुद्धा केला दान.
मग आपले ठेवले जैसे आयते दिपे दिसे भिन्न कर्म तैसे शास्त्र दावे तैसे आता गुण गुण वर्णहिताचे लक्षण हे सांगो एक श्रवण सौभाग्य निधी.
पुन्हा शमोदमस्तपशौचं शांतिरार्जवमेव च ज्ञानविज्ञानमास्तिक्यं ब्रह्मकर्म स्वभावजं. इंद्रियाद्रियाच्या वृत्ती दोन्ही आपल्या हाती बुद्धी आत्मया मिळे एकांती. ऐसा बुद्धीचा उपरणो तया नाम म्हणजे शमो ते गुण उपक्रम उदया कर्माचा. आणि बाहेंद्रियाचे धंडे गुणी विधीचे निदंडे निधीचे अधर्माकडे काय जाओ तो पैगा क्षमा विरजा नमो गुण जेत तुझा आणि स्वधर्मगाचे होता तिने जे का सत्वे जे राहते न विसंबे वाते तैसा ईश्वरा चित्ती वाणी सदा तया नाम जप ते चितया गुणाचे रूप आणि शौचे निष्पाप द्वित देत मनभाव शुद्ध भरले. तया नाम शौच पार्था.
ते कर्मी गुण जे चौथा आणि पृथ्वीच्या परी सर्वता सर्व जे सानी ते गा क्षमा पांडवा गुण देत पाचवा स्वरा माझे सुहावा पाचून जैसा आणि वाकडे विगसे गंगा वायूच जैसे का फुटे वाळला उसे गोडी जैसा तैसे विषमाई जीवा लागे उजका बरवा हे आर्जवगा सावा जे तुझे गुणा आणि पाणीचे प्राणवाळे अखंड जचे झाडामुळे परे ते अवयवेची फळे जाणे जेवे तैसे शास्त्राचे रीतीने विश्वरुची एक पावणे का जाणणे ते ज्ञान ते गा कर्मीचे सातवा गुण होय आणि विज्ञान हे पाहे वरूप तरी सत्वशुद्धीचे वेळे शास्त्रे का ध्यान पडे ईश्वर सत्वेचे देवळे. हे विज्ञान वरवे गुणरत्न जे आठवे आणि अस्तिक्य जाणावे नवा गुण ते राजमुद्रा दिल्या प्रजा भय भलत्या तेवी शास्त्रे स्वीकारल्या मर्गयाते आदरे का म्हणणे ते अस्तिक्य म्हणणे तो अनवा
तेने कर्म ते साच.
एव नवये समाधिक गुण जेत निर्देश.
ते कर्मदान स्वाभाविक ब्राह्मणाचे.
ते नवगुणारत्नारू या नवरत्नाचा आरू का पिढाले दिन करू आकाश जैसा नाना चंपाचा पोळा.
फुले चंद्रो चंद्रिका जवळला
का धनुंजे दिशे जन्मिला सोरा बीजेवी.
देवे गुणोटीला लग तेने ब्राह्मणाचे अव्यंग काहीच नलगे संध्या ब्राह्मणाचे.
ते कर्म धनंजया सांगो एक प्रज्ञेची या बरोबरी.
शौर्यं तेजो धृतिर्दाक्ष्यं युद्धे चाप्यपलायनं दानमीश्वर भावस्य शास्त्रं कर्म स्वभावजं. तरी भानु तेजे अपेक्षिजे विरजे कासे न पाहिजे जावळिया ऐसा स्वयं जीवे लाटो साये विनोद भटो ते शौर्य गाजेच श्रेष्ठ आणि सूर्याचे प्रतापे
पहिला गुण. कोडी नक्षत्र आरपे नाथो तरी लोपे शतनरीती तैसिनी आपले परडी गुणे जया विस्मय देणे आपण तरी शोभने कायसे नाही.
ते प्राबल्य रूपा तेजा हे कर्मी गुण तुझा आणि धैर्य तो तिजा ते तिजा गुण.
वरे पडले आकाश बुद्धीचे डोळे मानस याकी नाते परियस धैर्य जेते आणि पायी भरते करीते निजोनी पद्मभाग्ये आकाश जिके आवडे तयाते. तेवी विविध अवस्था पातल्या जिनुनी पार्था प्रज्ञा फळतया वार्ता वेदजनी.
ते दक्षत्व येत चौथा गुण देख
आणि दुसरा अलौकिक तो पाचवा गुण आदित्या झाडे सदा सन्मुख सूर्याकडे तेवी समोर शत्रू पुढे होणे सदा माईवनी प्रयत्नेसी चुकविजे जैसी समरागणी ह्या क्षत्रियाचे आचारे
पाचवा सुरेंद्र तो पुरुषार्थाशी.
भक्ती
आणि दाननी फुले फळे शाक्या जैसे मोकळे
का उदार परिमेळे पद्मा करू
नाना वैजे मापे चांदीने भरतेने घेपे
उलाचिनी संकल्पे जैसे जैनी.
ते उमपगादान येत सहावे गुणरत्न आणि आज्ञे एकायतन होई का दोषोनी अभय आपुले.
तेव्हा पालनी लोभविले जगचे भोगणे तया नाम ईश्वर भाव जे सर्व सामर्थ्याचा ठाव तो गुणा माझे राव सातवा जेत. ऐसे जे शारदादिके हे सात गुण विशेषे अलंकृत सप्त ऋषी आकाश ऐसे सप्तगुणी विचित्र कर्म जे जगे पवित्र ते सहज
ऐसे दान शास्त्र क्षत्रियाचे.
नाना क्षत्रिय नव्हे नरू तो सत्व सोन्याचा मेरू म्हणून गुण स्वर्गाधारू साताया ना तरी सप्तगुणावरवी परिसावरी हे क्रिया नव्हे पृथ्वी भोगितसे तो
का गुणाचे जात योगी
हे क्रियाचे गंगा जागे तया मोदीचे अंगी विलसे तैसी बहु सुदेख शौर्य जे गुणात्मक कर्मा नैसर्गिक शतजातीसी.
परी आता वैश्याचे जाती
उचित जे महामती ते एके गा निरुती क्रिया सांगू.
ऋषे गौरस्य वाणिज्यं वैश्यकर्म स्वभावजं परिचर्यात्मकं कर्म शूद्रस्यापि स्वभावजं.
तरी भूमी भोजना करू या भांडणाचा आधारू घेऊन लाभा पारू मिळवण्याचे किंबहुना कृषी जेनी गोदिनी राखुनी वर्तनी का समाधीचे विकणे महर्षी वस्तू हे तुलाचे पांडवा वैशाते कर्माचा मेळावा है वैश्या जाती स्वभावा.
आणि वैश्य क्षत्रिय ब्राह्मण
हे द्विजमे वर्ण याचे
पुरुष
जे द्विजसे पारोते धावणे नाही शूद्राते
एवं चतुर्य वर्णाचे द्वेषे कर्मण्य विरतः संसिद्धिं लभते नरः स्वकर्म निरतः सिद्धिं यथा विन्दति तच्छृणु.
दाविले कर्मे.
आता
येची विचक्षणा वेगळ्या वर्णा उचित कारण शब्दाधिक ना तरी जळ जंतुता पानिया उचित सारिता सरितेचे पांडुसुता सिंधू उचित तैसे वर्षानुवर्षे जे करणे आले असे गोऱ्या अंगा जैसे गोरेपण तया स्वभाविता कर्मा शास्त्राचे मुखी उत्तमा
प्रवर्तव्या लागे प्रमा डळकेजे किती
हय आपले ते तैसे स्वकर्मा पेते शास्त्र करावे तिथे असे आपल्या ठाई परित भोग नाही मार्गुन लाता काही पायास्ता होय म्हणून आज्ञे आचारू सहज असे अधिकारू या शास्त्री उचरू आपण केजे मग घरी राज्य ठेवा जेवी डोळ्या दावी दिवा तरी घेता काय पांडवा डोळसे तैसे स्वभावे भागाले वरी शास्त्रे खरे केले ते विहित जवा पुरे आचरे गा परी आळसो सांडणी
जैसे या आपल्या खळका दवडुनी अंगे जीवे मांडुनी ओघे पाडले पाणी तेने आनाने वाहने
पळते भरू तैसा जाय आचरणी व्यवस्तुनी.
अर्जुना तो या परी जे वेद कर्म सोय करी
तो मोक्षाच्या द्वारी पैठा होय.
ते अकरणाची
सिद्धा ना रुची काही संमता
म्हणून भवन भक्ताचे आणि कर्म कर्माकडे न परतेची जेतु कोडे
जेत चंदनाची खोडे न लचितो
हेर नित्य कर्म तव फळत्यागे विचिले सर्व
म्हणून मोक्षाची शिव ठाकूर आहे. ऐसे शिवा शिवे संसारी सांडिला तो अवतारी वैराग्य मोक्षदारी उभा ठाकी. जे सकळ भाग्याची सीमा मोक्ष लाभाची जे प्रमा नाना कर्म मार्ग श्रमा शेवटू जेत मोक्ष फळे दिले ओल जे संस्कृतले फुल ते वैराग्य ठेवी पाऊल बहुहृदयसा.
पायी आत्मज्ञान बांधावा सांगता उदय त्या वैराग्याचा ठाव पावे.
सुदिनाचा अरुणाचा
किंबहुना आत्मज्ञान जेणे होताय निदान ते वैराग्य दिव्यांजन जीवेने ऐसी मोक्षाची योग्यता
सिद्धी जाय तया मनुष्या सर्वोनी विहिता कर्माया हे विविध कर्म पांडवा आपला अनन्य बोलावा आणि याची परमसेवा मज समर्काताची.
भगवाचे भोगेसे पतिव्रता क्रीडे पेसे की दयाचे नामे जैसे जिमे दया केली. हा बाळका एके माये वाचूनी जिने काय आहे.
म्हणोते सेवेचे के होय पाठाचा धर्म नाना पाणी म्हणोते गंगाना सांडिता जैसा सर्व तीर्थ सहवासा परपडा झाला. हे आपल्या विहिता उभयवासिन विसंबिता ऐसे कीजे की जगन्नाथा बारू पडे. आगा जया जीवित जय ईश्वराचे मनोगत म्हणून केलिया निभ्रांत सापडीची तो.
वै जीवाचे
जैसे उतरली दे दासे गोसावणी झाली ती वेचित या माविली जीव जीवी.
तैसे स्वामी
या मनोभावा न चुके परमसेवा पांडवा निज करणी.
हे विरते गा यत्त प्रवृत्तिर्भूतानां येन सर्वमिदं ततं सुकर्मतमभ्यर्च्य सिद्धिं विन्दति मानवा. म्हणून वेदक्रिया केली नव्हे जयाचे गुण पाहिले जयापासून काली आकाराभूती जे अविद्येची चिंधिया कुठूनी जीवा उड्या खेळवे तसे त्रिगुणी अहंकार येणे जग समस्त आत बाहेर पूर्ण भरित झाले आहे दीपजात तैसे तैसे. या सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म सुखमाचे अविरा पूजा केली होय अपारा म्हणून ते पूजे घेतलेले आत्मराजे
तोषा लागे. वैराग्य सिद्धी देई जया
हे वैराग्य दशे ईश्वराचे निमित्त वशे हे सर्वही नावडे त्यांचे वार्त होय. प्राणनाथाचे आधी विरहिनाचे निबाधी
तैसे सुखदात त्रिशुद्धी दुःखची लागे.
सम्यक ज्ञान हृदयता
डिजे तन्मयता
उभय जयसे योग्यता बोधाची लाय. म्हणून मोक्षाला लागे जो व्रते वाचशांगी येणे स्वधर्म वास्ता श्रेयान सुधर्म विगुण परधर्मात सुनुष्ठिता स्वभाव विनियतम कर्म कुर्वन्नाप्नोति किल्बिषम आगा आचरू जरी विषम तरी भावातून.
जे सुखा लागे आपण निंबाच्या ते धनजा जे
जे कडवटपणा तयाची या उपगीचना कपळाची अलीकडे केळी ते पाहता सुमुडे ऐसे त्याजले तरी जोडे कैसे गे गोमटे. केवी सधर्म साकडो देखून केला जरी कडू तरी मोक्षर सुरुवात अंतर लागी. आणि आपुली माये कुब्ज जरी आहे तरी जिजो ते नोहे स्नेह कुरेकी. एरी जिया पराविया रंबे होनी बरविया तिया आय कराविया बाळके तेनी. अंगा पाहुनिया भोवे झुपी गुणे कर आहे परी मीना काय होय आवसने तेथे. हे आगविया जगा हे विक हे विक किडिया पियुक आणि जगा गुळते देख मरणतया. म्हणून जे विहित जया जेने फिटे संसाराचे धरणे क्रिया दुर्वर्ती तेने करते तवे. ते प्रचाराचा वरविया ऐसा होईल टेकल्या पायाचे चाळणे डोया ऐसे केले.
या लागे कर्म आपुले जे जाती स्वभावयास आले ते करी तेने जिंकले कर्मपदाते. आणि स्वधर्मुची पाळावा परमधर्मु ते गाळावा तो नेहमी पांडवा की जमा. तरी आत्मा दृष्ट नोहे तव कर्म करणे का ठाये आणि करणे देत आहे अस्वनाधी.
सहजं कर्म कौन्तेय सदोषमपि न त्यजेत् सर्वारम्भाय दोषेण धूमेनाग्निरिवावृताः. मनो निवर्तते कर्मे
कायासु जरी उपक्रमे तरी काय स्वधर्मी दोषु सांगे. अगा उजू वाटा चालावे तरी पायाची शिनवावे
आडाने धावावे तरी तेची काशी
पै शिळा सूर्या दाटणी एक धनंजया परी
जे वाता विसावया मेचे घेपे. एरवी कणानी भुसा काळियाय सुसरिसा रंधन श्वास मासा तेची हवे.
व्यापार
नदी जळाच्या घुसळणा व्यापार सारखेची विचक्षणा वाळवे तिळा घराणा गाळ एक हे नित्य होऊ देवाव्या
का सेरा विस्वाव्या फकिता पुरधन्यासाची तेची. परे धर्मपत्नी नागडी वैशिता जरी केवढी तरी का पारवडी अनाव्या आगा पाठी लागता आहे मरण पाये तरी समोर लागा या कीजे.
एकेची
आगुळ शस्त्र दांड्याचे घाई
परवर गाड्या दर्या तरी स्वरूपा देवाय जाणिले की तैसे आवडे करणे हिमजे शिल्याविने तरी वेदवारे कोणे कोणे भारे तरी थोडेचे अमृत घेता सर्वच घेऊ दंड सुद्धा तेने थोडे जीवता अक्षरत्व काय मोडे वेचुने विष पियावे घेऊने
जेर आत्महत्येसे निमोने जाणी जेनी तैसे जाचुनी वेचुनी आयुष्याची निधी साचले पाणी आन आहे दुखा वाचुनी. म्हणून
करावा स्वधर्म जो करिता येऊनी घेऊन उचित येईल परम पुरुषराज. या कारणे किरटी स्वधर्माचे राहणे हे विसंबिजे संकटी शुद्ध मंत्र दैसा का नाव दैशी उद्वे महारोगी दिव्याौषधी न विसंबिजे दया बुद्धी स्वकर्म येत. याचा कवी ध्वजा स्वकर्माच्या महापूजा यशोधरा झाडा करुणी शुद्ध तत्वाच्या वाटा
तोषला आणि आपली उत्कंठा भव स्वर्ग काळ कुठा ऐसे दावी. जे वैराग्येने बोले माग सिद्धी रूप केले किंबहुना ते आपुले मिळवे खागे. मन
पुरुष सर्वत्र असावे कार्या असक्त बुद्धी सर्वत्र जितात्मा विगत स्पृहा नैष्कर्म्य सिद्धिं परमां संन्यासेनाधिगच्छति.
तरी आदिकै संसारे सर्व हे मांडले श्री नातुडे वाटा.
ते जेव्हा हे धार्मिकाच्या वेळी
फळ देखिना देतु फळे ना धरे तैसे स्नेह कुळे सर्वत्र होय.
पुत्र वित्त कलत्र कार्या स्वतंत्र
जे माझे न म्हणे पात्र विषयाची जैसे.
ते असो विषय जाते बुद्धी बोलले असे मागवती पावले घेऊन एकांती हृदयाच्या रेगे असे
ऐसा अंतकरण बाह्य येता तयाचे आन न मोडी भेन दासी जैसे.
समर्था
ते वाक्याचे मुठी
माझी वडे चित्त गिरडी करुणी निधी लोटे आत्मयाच्या तेव्हा निमने झाले आहे हे धर्मया दुहे राहिले
दृष्टा दोषत्वे आम्ही धर्मया जैसे. म्हणून निमलिया मानसी स्पृहा.
नासुनी जाया पेशी किंबहुना तुयशी भूमिका पावे. पै अन्यथा बोधू आगवा मावळूनी तया पांडवा बोधत मात्रीची जीवा ठाव होय. धरवनी वेचे सरे तेवे भोगे प्राचीन पुरे नवे तव नपो करे काहीची करू. ऐसे कर्म सावदशा होय तेथ विरेशा मग श्री गुरु आपेसा भेटीचे गा.
रात्रीची झोपारी वेचली अवधारी डोळ्यात मारी वेळे तैसा काय योनी फळाचा घडू पार्श्वी मिळची वाढू श्री गुरुचे भेटोनी करी बाळू जैसा.
मग आणि
पौर्णिमा ऐसा अनिवार्य चंद्रमा ऐसे होय वीरोत्तमा गुरु कृपादया तेव्हा मधुमात्राशी तो दया कृपा नायसी
ते तनाशी जैसे आधारे जाय तैसे
अमुकाच्या ऋषी कर्म करता कार्याशी त्रिपुटी असे जैसी गाठी मारले ऐसे अपुनशावे जातागवे ऐसा सबळ स्वभावे संन्यासवा येणे मुळा संन्यासी ऋषाचा निद्राकुशे हेत उदावे आपशी दोषी आहे शेल्या काय स्वप्नी ज्या ते आपण्या ते काय काढू जायचे ते नेने आता जाणीन सरले दुःख स्वप्न आगाडा गंद्रू येन चिदाकाश मुखाकाशेशी आरिसा पर्वताने आरिसा पाहते विन जैसा पाहता लागे ऐसे नेने जे गेले ते जाणे नेले मग निष्क्रिय होले जन्माताचे स्वभाव नाही कोणीच क्रिया म्हणून प्रवाह हृदया निष्कर्म ऐसा हे आपल्या आत्मवे असे तेची होणे आरोपे तरंगो वायू रूपे समुद्र जैसा न होणे निपजे.
तया क्रिया मुळा ते तैसे ते निष्क्रम सिद्धी बाणीजे सर्व सिद्धीचे सहजे परमहेची जिवळाची या कामा कळसू परमगंगेशी सिद्ध प्रवेशू का सुवर्ण शुद्धी कसू.
ऐसे आपले नेणे भेडजी का जाणे ते घेऊन आसने ऐसी जे दशा ते परते काय
निपजने येत नाही म्हणून म्हणिपे पाये परमसिद्धी ते.
सिद्धिं प्राप्तो यथा ब्रह्म तथा ते निबोध मे समासेनैव कौन्तेय निष्ठा ज्ञानस्य या परा परि आत्मसिद्धी हे कोणी वाक्यनिधी काळे पाय उदयताचे करो प्रकाश हा संगे कापो दीपची होय या रावणाची कनिका मिळत घेऊ उदका उदका जनी होई देखा ठाकीची का निद्र तुझे स्वप्ने निदवाया जाऊनी आपण आनंद जैसा ऐसे या गुणाचे देवे
श्री गुरुकृपालब्धी प्रकाश गुरुवाक्य श्रवणाचे
द्वैत घेऊनी विसवे आपण या वृत्ती याचे मग कर्म करणे बोलिदाचे लवणे लवणे आकाश निदाने काय काय म्हणून तयाचे काय त्रिशुद्धी करणे नाही.
परी ऐसे जरी काय एरवे
भेटी सरसाची वैकिरणी वस्तू होणे होते कवाचे पुवे एरवे व कर्माचे दोन्ही
काम्य निषिधाची आयुधनी रजतमे कीर दोन्ही पुत्र वित्त वरलोको या
जाळले आहे. तिन्हीचा विलापो तरी होय पाय कोठे जाते.
पर इंद्रिय सौर्या पार्थाती रिगता विटाळली होती तिये प्रात्याहार तीर्थी नानिली किर सानी स्वधर्माचे फळ ईश्वरी अर्पुनी बळ घेऊन केले अढळ वैराग्य पद तैसे आत्मसाक्षात्कारी लाभे ज्ञानाची उजरी ते सामुग्री केलं पुरी मिळविले.
आणि तेची समयी सद्गुरु भेटले पायी तेवेचे ते काय विसंजना अरे भोगत घेत घेऊ काय लाभे आपला डाव का उरेंताचे देव माध्यान होय सुक्षेत्रे आणि उरटे बीजेही पेरिले गोमटे तरी आलोट बळ भेटे परी योगा पडला मार्ग प्रांजळ मिळाला सुवंसाचा मिळू तरी पाविजे वाचुनी वेळू लागेचे गे तैसा वरा केला बुधाला परी सद्गुरु भेटला जीवे अंकुरो फुटला विवेकाचा तेने ब्रह्म एकाती हे राघवाची भ्रांती हे गिर प्रतिती गाढ केली अरे तेचे जे परब्रह्म सर्वात्मक सर्वोत्तम मोक्षाचे काम सरेजेत या तिन्ही अवस्था कोटी द्रव्येचे किरटी तया ज्ञान सही किरटी मिठी देव वस्तू एक्याचे एक पण सरे आनंद युरे काहीच नुरुनी उरेचे काय का ते ब्रह्मी एकेपणे ब्रह्माचे होणे असणे ब्रह्मेचे करुणी देणे पाहिजे पै भुकेली आकाशी गोकरिले षडशी हे तृप्ती प्रतिकाशी लाविजे.
ऐसे वैराग्याचा ओलावा विचारावा तो देवा आंबो आंबोथियता
आंबोदिता आत्मदेवा काळीची तो तरी भोगीचे आत्मवृद्धी एवढी योगी त्याची सिद्धी जयाच्या अंगी निरोधी ते जेणे कर्म ब्रह्म कोणी करिका सुगम तया कर्माचे आता वर्म ऐक सांगू पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली
झाली. ज्ञानेश्वर महाराज भक्त
श्री राम हनुमान समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. आता
विश्वात्मके देवे येणे वाक्य तोषावे तोषोनी मज द्यावे तसा यदा.
जय रामजी व्यंकटेशानो तया सत्कर्मी रती वाढ उता परस्परे पडो मैत्र जीवाचे दुरिताचे तिमिर जाओ विश्व कर्म सूर्य पाव जो जे वांछिल तो ते लाभो प्राणिजात वर्षते सकळ मंगळे ईश्वर निष्ठांची मांदियाळी
अनवरत भूमंडळी भेटतो तया मुखा चला कल्पतरुचे आरव चेतना चिंतामणीचे गाव
बोलते अर्णव पियुषांचे अलांछन
चंद्रमेचे मार्तंडचे तापहीन
हे सर्वाही सदा सज्जन
किंबहुना सर्व सुखी पूर्ण होणी त्रिलोकी भजे
वाजे पुरती अखंडित ग्रंथ उपजीवे लोकी विजय होवावे.
आणि विशेष दृष्टादृष्ट
एत मने श्री विश्वेश्वराव हा होईल दान पसावो हे देवरे ज्ञान देव सुखिया झाला हे देवरे ज्ञान देव सुखिया झाला हे देवरे ज्ञान देव सुखिया झाला.